नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पुरणपोळी बघणार आहोत. तर छान अशी टम्म फुगणारी. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करू. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथं आपण डाळ घेतली शिजवून. ही मी पाऊण किलो डाळ घेतली होती. तर ती डाळ मी छान अशी बघा छान मॅश होते. तर डाळ शिजवताना काय करायचं, मोठ्या गॅसवर डाळ शिजवायची नाही, तर ती बारीक मीडियम गॅसवर डाळ शिजवायची, कुकरला किंवा टोपामध्ये छान शिजते डाळ. आणि चार ते पाच शिट्यामध्ये बघा किती छान मॅश झाले. आणि पाऊण किलो डाळीला मी पाऊण किलो गूळ चिरून बारीक करून घेतला आहे. तर आधी आपण डाळ थंड होते तोपर्यंत आपण पिठाची भाज भिजणी करून घेऊया. तर आपण जेवढी डाळ घेतो तेवढंच सगळं सर्व प्रमाण घ्यायचं असतं. तर आपण पाऊण किलो गूळ घेतला. आता पाऊण किलो आपण पीठ भिजवणार आहोत. तर पाऊण किलो पिठासाठी मी इथं अर्धा किलो मैदा घेतला आहे. तुम्ही जास्त गहू गव्हाचं पीठ किंवा मैदा दोन्ही प्रमाणात समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता. मी अर्धा किलो मैदा घेतला इथं, किंवा नुसतं गव्हाच्या पिठाचे सुद्धा होतात. अर्धा किलो मैद्याला मी एक वाटी म्हणजे पाव किलो गव्हाचं पीठ घेतलंय. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, एक छोटा चमचा आणि चवीनुसार मीठ घातलंय. हे छान मिक्स करून घेतलंय आपण. आता याला थोडं थोडं पाणी घालून जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा सुद्धा थोडंसं सैल पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आपण इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेतले. जास्त मळत बसायचं नाही आपल्याला. थोडंसं तेल लावून फक्त थोडं त्याला मळून घेणार आहे. थोडंसं तेल घालून आपण पीठ तेल लावून थोडंसं भिजवून घेतलंय मळून असं, आणि त्याला आता आपण झाकून ठेवणार आहोत. जोपर्यंत आपलं पुरण होते तोपर्यंत पीठ अजून छान भिजलं जाईल. तर याला मी छान असं झाकून ठेवणार आहे कॉटनचा कपडा घालून. आणि तोपर्यंत आपण आता पुरण बनवायला घेऊ. तर पुरण बनवण्यासाठी मी इथं मोठी कढई घेतली आहे. कढई गरम करायला ठेवली आहे.
त्याच्यामध्ये आता आपण शिजवलेली डाळ घालून घेणार आहोत. डाळ पूर्ण नितळली आहे छान अशी. डाळ घालून घेतली आपण, त्याच्यामध्ये गूळ घालूया. गूळ बारीक चिरून घेतला होता आणि गूळ आणि डाळ मिक्स होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे पुरणाला, असं हलवत हलवत, नाहीतर मग डाळ एकदम खाली चिकटते. छान मिक्स करायचं आहे. तर बघा इथे डाळ थोडी थोडी मेल्ट व्हायला लागली आहे. आपल्याला हे छान हलवतच राहायचं आहे जोपर्यंत डाळ आणि गूळ एकजीव होत नाही तोपर्यंत. बघा, आणि त्याला हलवत हलवतच आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता सुद्धा असते आणि अंगावर सुद्धा होऊ शकतं, कारण आपण डाळ छान शिजवून घेतलेली आहे. मध्ये मध्ये हलवत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ एकत्र झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, अगदी चिमूटभर. छान कलर छान येतो त्याला आणि पुरण दिसायला सुद्धा सुरेख दिसतं. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पूर्ण पुरण हलवून हलवून घेऊनच शिजवायचं आहे. उडायला लागले आता. पुरणपोळ्या करताना आपल्याला पुरणच बनवण्याची काळजी घ्यायची असते. तर आपण हे छान शिजवून घेऊया. मी तुम्हाला सांगणार आहे किती वेळ लागला आणि काय ते. तर सुरुवातीपासून आतापर्यंत आपण ढवळत ढवळत सात आठ मिनिटांनी बघा पुरण थोडं थोडं घट्ट व्हायला लागलंय. तर अजून आपल्याला चार ते पाच मिनिटं लागणार आहे. डाळ छान शिजली की पुरण करायला थोडा वेळ जास्त जातो, पण जेव्हा आपण पुरण लाटून हे करून वाटून घेतो तेव्हा खूप छान एकदम बारीक असं स्मूथ होतं. तर आपल्याला हे हलवतच राहायचं आहे, थोडं हातावर उडतं, काळजी घ्यायची.
तर बघा पुरण छान असं सुकायला लागलंय. तर बघा थोडं थोडं पुरण आता घट्ट व्हायला लागलंय. तर आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. खूप छान चव येते त्याच्यामुळे आणि पुरणसुद्धा एकदम टेक्स्चर खूप छान येतं पुरणला. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे ढवळत ढवळत पूर्णपणे घट्ट करून घ्यायचं. तर छान असं पुरण आता आपलं बहुतेक रेडी झालंय. बघू शकता किती घट्ट झालंय ते. तर आता त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत, वेलची आणि जायफळची पावडर घालणार आहोत, एक ते दीड चमचे. आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. तर पूर्ण पुरण तयार करायला मला पंधरा ते सतरा मिनिटं लागली. छान सुगंध सुटलाय. तर आता आपण इथं गॅस बंद करूयात आणि पुरण चाळणीमध्ये वाटून घेऊया. बघा बघू शकता तुम्ही किती छान झालंय पुरण. वाटायची सुद्धा गरज नाहीये, पण काही थोडंसं जाड कण असतं त्याच्यामुळे आपण आता हे वाटून घेऊ. छान मिक्स झालंय. आता मी इथे गॅस बंद करते आणि आपण या पुरण चाळणीवर पुरण वाटून घेऊ. थोडं थोडं पुरण आपल्याला चाळणीत काढून घ्यायचं. गरम गरम असतानाच वाटायचं म्हणजे पटकन वाटलं जातं. आणि चमच्याने असं हलवत हलवत वाटून घ्यायचं आपल्याला छान असं. गरम असताना वाटलं की पटकन होतं. तर बघा छान असं आपलं पुरण रेडी झालंय. बघू शकता छान त्याचा गोळा होतोय. तर आपलं पुरण थंड होईपर्यंत आता आपण भिजवलेलं पीठ होतं ते थोडं तेल टाकून मळून घेऊयात किंवा तूप टाका, तुम्हाला जे आवडेल ते टाका. बघू शकता किती छान सॉफ्ट झालंय पीठ. पीठ टाकायची गरज नाहीये.
तर बघा चार ते पाच मिनिटं छान आपण पीठ भिजवून घेतलंय. बघू शकता तुम्ही किती एकदम सॉफ्ट आणि एकदम चिकन चिकन दिसतंय. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. जेवढ्या तुम्हाला पोळ्या करायच्या तेवढे गोळे करून घ्या. तर मी एवढे सगळे छोटे छोटे पेढे करून घेते, बघू शकता तुम्ही. तर हे सगळे मी पेढे असे करून घेणार आहे. तर हे बघा आपण असे छोटे छोटे पेढे करून घेतले. आता आपण पुरणपोळ्या घालायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथं पे मैदा घेतलाय लावण्यासाठी लाटायला. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण इथं मी मैदा घेतलाय. तर चला आता आपण पुरणपोळ्या सुरुवात करूया करायला. तर मी एका बाजूला तवा ठेवणार आहे गरम व्हायला. तर तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पुरण भरून घेऊया. तर बघा आपल्याला अशी वाटी असते तशी आपल्याला वाटी करायची आहे. थोडंसं पीठ लावते मी आतून, छान अशी वाटी करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि जेवढा आपण ह्याचा गोळा घेतला होता, पिठाचा गोळा घेतला होता, तेवढाच आपल्याला पुरणाचा सुद्धा गोळा घ्यायचा आहे. आणि हे छान आपल्याला छान असं दाबून दाबून भरायचं आहे. एका हाताने आतमध्ये हे दाबत जायचं छान असं, हे बघा. आणि वरतून असं मग हे फिरवत घ्यायचं आपल्याला. आणि ते जर पीठ जास्त असेल तर ते काढून टाकायचं, पण थोडंसं आहे म्हणून मी तिथेच बसवून टाकलं बघा. आणि हे थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पिठामध्ये भिजवून घ्यायचं आहे आणि पहिलं हाताने प्रेस करून घ्यायचं ते. त्याच्यामुळे काय होतं, मग सगळं पुरण जे असतं ते सगळीकडे समान पसरतं. थोडंसं पीठ टाकते मी खाली. आणि आता आपण पोळ्या लाटून घेऊ. हलकं हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळ्या लाटायच्या.
जेवढ्या लहान मोठ्या पाहिजेत तेवढ्या तुम्ही लाटून घेऊ शकता. बघा छान अशी पुरणपोळी लाटून झाली आहे. तवा सुद्धा गरम झाला आहे. तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावून भाजून घेऊ शकता. थोडंसं तूप टाकलंय मी आणि मीडियम गॅसवर आपल्याला पुरणपोळी भाजून घ्यायची. बघा किती छान लाटली गेली. आपोआप टाकायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी पारी करायला घेऊया. थोडेसे बबल यायला लागले की आपल्याला पुरणपोळी दुसरी बाजूला पलटून घ्यायची. बघा किती छान शेकले. गॅस थोडासा मी मोठा करते. ते करता करता आपण इकडे दुसरी सुद्धा पुरणपोळी भरून घेतोय. छान अशी पुरण आपलं छान झालं किंवा पीठ छान भिजलं गेलं की पुरणपोळ्या खूप छान होतात. दुसरी बाजू पलटून घ्यायची आपल्याला. तेल तूप तुम्हाला काही हवं ते लावा तुम्ही. दुसरी बाजू पलटून घ्यायची. इकडे सुद्धा मी तूप लावणार आहे थोडंसं. बघा छान पुरणपोळी फुगलेली आहे टम्म अशी. दोन्ही बाजूने आपण छान भाजून घेणार आहोत. बघा छान पुरणपोळी आपली रेडी झाली. आपण काढून घेऊयात आणि अशीच ही दुसरी पुरणपोळी आपण लाटून घेऊया. हाताने पसरायचं आणि मग अलगद लाटून घ्यायचं.
अशीच आपण ही सुद्धा पुरणपोळी भाजून घेऊयात. बघा किती छान आणि एकदम नरम नरम पुरणपोळी झाली आहे. थोडीशी बबल्स यायला लागली की पलटी करायची. तुम्ही सुद्धा अशी नक्की ट्राय करून बघा. थोडीशी परत ही फुगायला लागली. बघा किती छान फुगली आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजूनी छान आपल्याला परतून खरपूस भाजून घ्यायचे. बघा अशाच प्रकारे आपण सगळ्या पुरणपोळ्या करून घेऊया. तर बघा छान अशा आपल्या सगळ्या पुरणपोळ्या रेडी झाल्यात. सर्व पुरणपोळ्या छान अशा फुगल्या होत्या, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आजचा पुरणपोळीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.